आहे. हं? आपण वाचूया प्रगटीकरणाचं पुस्तक एकोणीस आठ, Revelation nineteen and verse eight. वस्त्र आणलेलं आहे, उद्धाराचे वस्त्र आणलेलं आहे, धार्मिकतेचे वस्त्र आणलेलं आहे. प्रभूमध्ये वाढण्यासाठी आवश्यक असलेले वस्त्र प्रभूने आज आणलेलं आहे. आणि पेत्राला काय बोलतो? आता तुझे जुने वस्त्र काढ, आता वस्त्र काय करतो? पांघरून घे. Praise the Lord. लगेच पेत्राला आता ते वस्त्र देत आहे. आणि वस्त्र दिल्यानंतर देवदूत त्याला काय बोलला माहितीये? माझ्या मागे. Praise the Lord. Thank you brother. तर या ठिकाणी स्वर्गदूत त्याला काय बोलत आहे? माझ्या मागे ये. प्रभूला धन्यवाद. बघा, पहिलं काय झालेलं आहे? पाठ थोपटून संजीवन आलेलं आहे. आणि संजीवन आल्यानंतर काय झालेलं आहे? बंधन तुटलेले आहे. आणि बंधन तुटल्यानंतर ते तीन कामं करायला सांगितलेलं आहे. ते तीन काम झाल्यानंतर स्वर्गदूत बोलत आहे, आता आता माझ्या मागे. प्रभूला धन्यवाद. सगळ्यांसाठी नाही, फक्त देवाच्या वचनाप्रमाणे जे आहे त्यांनाच परमेश्वर त्याच्या मागे बोलवत आहे. प्रियांनो, या ठिकाणी आता पेत्राला त्याने काय दिलेले? पाचारण दिलेले, चल माझ्या मागे. देवदूत म्हणजे कोण? नवीन करारामध्ये देवदूत म्हणजे देवाचे सेवक. जसं देवदूत बोलतो माझ्या मागे ये, आपल्याला कोणाच्या मागे जायचंय? देवाच्या सेवकाच्या. घरी जाऊन वाचा तुम्ही, प्रगटीकरण पहिला अध्याय वचन वीस मध्ये दिलेलं आहे. देवदूत म्हणजे देवाचे सेवक, जे मंडळी हा जे मंडळी चालवणारे आहे ते स्वर्गदूत म्हणजे देवाचे सेवक आहे म्हणून दिलेला आहे. तर प्रियांनो, जसा माझ्या माग ये, प्रेज the Lord, माझ्या माग ये, याचा अर्थ आपल्याला देवाच्या सेवकांच्या मागे जायचं आहे. प्रभूला धन्यवाद. आता तुम्ही नववं वचन वाचा तिथलं, प्रगटीकरण आपलं प्रेषितांची चाल नाही काय चाललेले. नवं वचन परत एकदा वाचा. हा, आता पेत्र देवदूताच्या मागे चालला. देवदूत म्हणजे कोण? मी बोललो होतो देवाचे सेवक. आपल्याला देवाच्या सेवकाच्या मागे जायचंय. हा, पुढं.
तरी देवदूताच्या द्वारात म्हणे ते आहे असे त्याला कळले नाही.
Praise the Lord. आलं लक्षात चर्च? काय चाललंय इथं? काय झालं हे पेत्राला कळालं? काय झालं हे पेत्राला कळालं? Praise the Lord. का कळालं नाही? कारण पेत्राला वाटलं नव्हतं की एवढा मोठा चमत्कार झालेला आहे. हे पेत्राला कळालं नाही. पेत्राला वाटलं मी तर जेलमध्ये होतो, बंदीगृहामध्ये होतो, एवढा मोठा चमत्कार कसा का झाला कोणाला कळालं नाही. तर आज तुम्हाला पण कळणार नाही एवढा मोठा चमत्कार माझ्या माझ्या पण कळणार नाही. तुमच्या मागणी कल्पने पलीकडे परमेश्वर करणार आहे. Praise the Lord. आज कसं करणार आहे देव? तुमच्या मागणी कल्पने पलीकडे. कदाचित तुम्ही एक आशीर्वाद मागायला आलेला आहे, पण परमेश्वर त्याच्यापेक्षा जास्त देईल आणि त्यावेळेस तुम्हाला पण कळणार नाही हे झालं कसं म्हणून. Praise the Lord. हे झालं कसं हे तुम्हालाही कळणार नाही. म्हणून तिथं दिलेलं आहे, पेत्राला आश्चर्य झालं. पेत्र म्हणलं हे काय खरं आहे का? म्हणजे पेत्राला, पतरस को वह यकीन नहीं हो रहा है कि परमेश्वर ने उसके जीवन में क्या किया है. मेरे प्यारे भाइयों बहनों, आज भी इस दोपहर के समय में परमेश्वर तुम लोगों के लिए वो ऐसे ऐसे काम करेगा जिससे तुमको पता भी नहीं चलेगा कि परमेश्वर तुम्हारे लाइफ में क्या कर सकता है. Praise the Lord. देव परमेश्वर तुम्हारे लाइफ में कुछ भी कर सकता है, काही पण करू शकतो परमेश्वर. अद्भुत रीति से परमेश्वर तुम्हारी जिंदगी में कर सकता है, कुछ भी कर सकता है. परमेश्वर के लिए कुछ भी कठिन नहीं है. Praise the Lord. कठिन आपके लिए है और मेरे लिए. इतना बड़ा काम परमेश्वर कर सकता है करके हम विश्वास भी नहीं कर सकते, वो काम प्रभु करने जा रहा है. Praise the Lord. हमारे लाइफ में परमेश्वर ने बड़े बड़े काम किया है. पहले मैं एक इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन में काम करता था, the Pentecostal mission उसका नाम था. और उसके बाद दो हज़ार दस को हमने वो ऑर्गेनाइजेशन छोड़ दिया और हमने खुद का मिनिस्ट्री शुरू किया. और जब खुद का मिनिस्ट्री शुरू किया तो पास में कुछ भी नहीं है, लोग नहीं है, चर्च नहीं है, पैसा नहीं है, प्रॉपर्टी नहीं है, हमारे पास कुछ नहीं था. सिर्फ दो बातें थी हमारे पास. पहला कौन था? परमेश्वर. और दूसरा समय हमारे पास था. प्रभु को देने के लिए हमारे पास क्या था? समय था. Praise the Lord. प्रभु का धन्यवाद, प्रभु की स्तुति और महिमा हो. और हम लोग आगे पहले बारामती में पहुंच गए और वहां से एक रेंटेड हाउस लिए. तो वो जो मालिक था उसने कहा तीन हजार रुपया भाड़ा इसका, ये दो हज़ार दस की बात बोल रहा हूँ, दो हज़ार दस की. और उसने कहा इसका तीन हजार रुपया भाड़ा है और दस हजार रुपया डिपॉजिट है. और मेरे पास तो डिपॉजिट नहीं था.
तो मैं तुमको ये इसीलिए बोल रहा हूं कि हमारा परमेश्वर कुछ भी कर सकता है. तो मैंने उनको, उस व्यक्ति को तीन हजार रुपये दिया. मैं बोला, मुझे कुछ समय दो, मैं चर्च का फादर हूं, जरूर आपको दस हजार दूंगा. लेकिन हमारे पास तो नहीं था. लेकिन हमारे पास दो चीज थे. क्या था? पहला परमेश्वर, दूसरा क्या था? हमारे पास समय था परमेश्वर के पास बैठने का. मैं और मेरे मिसेस, हम दोनों प्रार्थना के लिए शुरुआत की और उस दिन शाम को मुझे अहमदनगर से एक फोन किया, फोन आया, पास्टर, असं असं तुम्ही आमच्याकडे येऊ शकता का? मी बोललो, येऊ शकतो. का? माझ्याकडे काय होतं? वेळ होता त्यावेळेस. प्रभु का धन्यवाद हो. आणि मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी मला एक कवर दिलं आणि मी नगर ते बारामतीला आलो आणि उघडून पाहिलं तर बरोबर त्याच्यात दहा हजार रुपये होते. आणि पहिलं काम मी काय केलं असेल? पहिलं त्या माणसाकडे गेलो आलो आणि मी त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी मला एक कवर दिलं आणि मी नगर ते बारामतीला आलो आणि उघडून पाहिलं तर बरोबर त्याच्यात दहा हजार रुपये होते. आणि पहिलं काम मी काय केलं असेल? पहिलं त्या माणसाकडे गेलो आणि त्याची डिपॉझिट देऊन टाकलं. कारण परमेश्वर त्याच्या लेकरांना राजा आणि महाराजापेक्षा मोठं केलेलं आहे. Praise the Lord. मी बारामतीमध्ये नेहमी प्रचार करतो, इथला मंत्री कोणी असू द्या, पण बारामतीचा राजा मीच आहे. Praise the Lord. मी काय प्रचार करतो आमच्या चर्चमध्ये, आमच्या बारामतीमध्ये मंत्री कोणी असू द्या, नेता पुढारी कोणी असू द्या, पण बारामतीचा राजा कोण आहे? मीच आहे. देवाने मला इथं राजा बनवून ठेवलेला आहे. Praise the Lord. पण राजाला स्वतःच घर नव्हतं. मी एकदा गेलो बँकेमध्ये, आम्हाला लोन द्या बोललं, घर घ्यायचंय. ते बोलले पेमेंट स्लिप आणा. कुठे आहे पेमेंट स्लिप? Praise the Lord. आम्ही तर सुवार्तिक आहे, देवाचे सेवक आहे. मग आम्ही प्रार्थना करू लागलो आणि प्रार्थना करत प्रार्थना करू लागलो. आणि त्यावेळेस माझ्याकडे एक बायबल कॉलेज पण होतं एक छोटस, आणि आम्ही सगळे लोक प्रार्थना करत होतो की परमेश्वरा ते घर आम्हाला पाहिजे, परमेश्वरा आम्हाला स्वतःच घर हवं आहे, तू ते घर आम्हाला दे. Praise the Lord. आणि प्रिय, आम्ही प्रार्थना करत असताना काय झालं, प्रार्थना करत असताना असं नेहमी आम्ही प्रार्थना करायचो आणि पहाटे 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 मला एक फोन आला आणि पहाटे पहाटे फोन आला आणि Pastor Ashish, are you facing any problem regarding your house? तुमच्या घराबद्दल काही प्रॉब्लेम आहे का? मी बोललो, आमचे प्रॉब्लेम तर आम्ही माणसाला कधीच सांगितलेलं नाही. जे आमचे प्रेयर पार्टनर आम्ही त्यांना सांगितलं, यांना कुठून कळालं? आणि मी त्यांना विचारलं, तुम्हाला कसं कळालं? ती बोलली, रात्री अडीच वाजल्यापासून परमेश्वर मला झोपायला देत नाही. परमेश्वर मला बोलला, पास्टर आशिष आणि सिस्टर ग्रेस ते दोन्ही माझे लेकर आहे आणि त्यांना एक घर पाहिजे, तू त्यांना पैसे दे आणि तू त्यांना घर विकत घेऊन दे.
आणि ती बोल मला बोलले, तुम्हाला किती पैसे लागतात? मी बोललो, मला इतक्या इतक्या लाखाची गरज आहे. Praise Lord. ती बोलली, या आठवड्यामध्ये मी तुम्हाला सर्व पैसे देते, घर विकत घ्या. प्रभूला धन्यवाद. त्याच आठवड्यामध्ये देवाने अद्भुत प्रयोजन केलं, संपूर्ण मिटून टाकलं, एक नवीन घर परमेश्वराने आम्हाला दिलं. हालेलुया. देव तुमच्यासाठी काही पण अय, कुठे आहे? इथं आहे का बाहेर आहे कुठं? तुला बाळ घेऊन बसले, लक्ष दे इथं. तर परमेश्वर तुमच्यासाठी काय पण करू शकतो, फक्त तुमचा काय पाहिजे? कोणावर का बँकेवर? मॅनेजर आमच्या गावचे, काय होणार नाही. Praise the Lord. प्रभूला धन्यवाद असो. मग देवाच्या दयेने आम्हाला घर मिळालं. मग स्वतःचे चर्च नव्हतं आम्हाला, स्वतःचं चर्च नव्हतं, आम्ही असं फ्लॅटमध्ये घ्यायचो प्रार्थना. मग प्रार्थना केली देवाला आणि एक जणाने, एक मोठा घर होता त्यांचं, बोलले, पास्टर, आमच्या घरामध्ये प्रार्थना घ्या. ठीक आहे बोललो. प्रार्थना त्यांच्या घरात सुरुवात केली आणि एकतीस डिसेंबरची प्रार्थना होती, वर्ष अखेरची, आणि आम्ही तिथं प्रार्थना करत होतो आणि परमेश्वर मला बोलला, पुढच्या वर्षी तू तुझ्या स्वतः.